नमस्कार, द्वारकाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर गणपती बाप्पा म्हटल्यानंतर त्यांच्या आवडीचा पदार्थ आहे मोदक. तर आज आपण तळणीचे मोदक बनवणार आहोत. याआधी मी मोदकचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, कारण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मोदक बनवलेले आहे. ओरिओ बिस्किटचे मी मोदक बनवलेले आहे गॅस न वापरता, उकडीचे मोदक बनवलेले आहे आणि ओल्या नारळाचे पण मी मोदक दाखवलेले आहे. तर आज आपण तळणीचे मोदक बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या नारळाच्या आधी मी एकदम पतले पतले काप करून घेतले, मिक्सरमधून बारीक करून घेतले. एकदम बारीक करायचे म्हणजे आपल्याला छान गुळ आणि ते मिक्स होतं. तर हे छान मिक्सरमधून बारीक करून घेतला. दोन वाटी चव आपण मोजून घेतला, त्यानुसार आपण गूळ घालणार आहोत. पॅन गरम करायला ठेवलं. पॅनमध्ये एक ते दीड चमचा तूप घातलं, एक दीड चमचा खसखस घातली. खसखस थोडीशी भाजली की मग आपण जो ओल्या नारळाचा चव घेतला होता दोन वाटी तो घातला. गॅस कमीच ठेवायचा. दोन तीन मिनटं हे छान ओलं नारळ परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला गूळ घालायचा किंवा तुम्ही गूळ खोबरं एकत्र घातलं तरीसुद्धा चालते. मंद गॅसवरती आपल्याला हे छान परतून घ्यायचं. खाली लागलं नाही पाहिजे, म्हणजे जे आपलं थोडं बहुत त्याच्यामध्ये गुळाचे जर खडे असतील तर ते छान वितळले जातात आणि छान एकजीव होतं. तर सात ते आठ मिनिट हे मंद गॅसवरती छान हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी काजू आणि बदाम एकदम बारीक कट करून घेतलेले आहे ते घातले. छान परतून घ्यायचं आहे पूर्ण मिश्रण. आपण हे काजू बदाम टाकल्यानंतर एक मिनिट, त्यानंतर हे ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं. ताटामध्ये काढल्यानंतर थोडं विलायची पावडर, थोडं सुंठ पावडर आणि एक चमचाभर मी बडीसोप पावडर करून ठेवली. थंड झाल्यानंतर मी हे फ्रीजमध्ये ठेवले. मी तयारी आधीच करून ठेवली होती. हे सारण तुम्ही आधीच करून ठेवलं तरीसुद्धा चालते, कारण हे फ्रीजमध्ये दोन चार दिवस छान राहते. आता मला मोदक बनवायचे आहे तर मी हे फ्रीजमधून काढलं. त्यानंतर थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेतलं, म्हणजे छान त्याला असं तेलकटपणा आला. सारण तयार आहे आपलं. तर आता आपण पीठ भिजवून घेऊया. तर दोन वाटी मैदा घेतला मी, त्यामध्ये अर्धी वाटी रवा घातला. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालते. चवीनुसार थोडंसं मीठ घातलं. छोटा चमचा आहे, तीन चमचे मी तूप वितळून घेणार आहे, खूप कडकडीत नाही करणार आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडंसं हा चमच्यानं फि आधी हलवून घ्यायचं, म्हणजे थंड होते. त्यानंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचं. छान पीठ व्यवस्थित चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण पिठाला आपलं हे मोहन लागल्या गेलं पाहिजे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून घट्ट जसं कणिक भिजवतो त्याप्रमाणे हे छान घट्ट गोळा भिजून एक दहा मिनटं बाजूला ठेवायचं, म्हणजे छान पीठ मुरल्या जाते.
तर दहा मिनिट झाले, थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि पीठ छान मळून घ्यायचं. आपण ह्या पिठाचे दोन भाग करणार आहोत. आज आपण एवढ्या पिठामध्ये एकवीस मोदक आणि काही करंज्या बनवणार आहोत. तर दोन भाग करून घेऊ ह्या पिठाचे. तर अर्धा पीठ बाजूला ठेवला, त्यानंतर अर्ध्या पिठाचे आपण आता छान मळून घेऊन एकसारखं कट करून घ्यायचे. त्यानंतर गोल गोल गोळे करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला मोदक बनवायला सोपं जातं. आता सगळे गोळे बनवून झाले. त्यानंतर थोडंसं पीठ ला गरज पडली तर पीठ लावायचं, नाही गरज पडली तर नाही लावलं तरी चालते. आता आपण हे सगळे गोळे बनवून ठेवले. आता थोडंसं तेल लावून घे, झाकण ठेवायचं त्याच्यावर, कारण ते सुकायला नाही पाहिजे. वरतून जर कडक झालं तर आपली मोदक करंजी फुटू शकते. हलक्या हाताने आपल्याला थोडंसं पीठ लावून घेतलं मी. तर आपण छोट्या छोट्या पुऱ्या आधी करून घेणार आहोत. हलक्या हाताने लाटून घ्यायचं आणि एकसारखं यावं म्हणून आपण काय करायचं, आता वाटीच्या मापाने आपण याचा गोल आकार करून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, एवढं पातळसर ठेवायचं, खूप जाडही नाही ठेवायचं आणि खूप पातळही नाही ठेवायचं. आणि तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या तुम्ही कळ्या बनवू शकता, पाच, सात, नऊ तुमच्या आवडीनुसार. मध्ये असं पूर्ण बाजूने मी त्याला कळीचा आकार दिला, त्यानंतर मध्ये सारण भरलं आणि बोटाच्या साहाय्याने मध्ये थोडंसं दाबून घ्यायचं सारण आणि हलक्या हाताने वरचे तोंड बंद करून घ्यायचं. आणि सगळे जे आपण कळ्या पाडल्या ते छान एकत्र घेऊन मस्त मोदकचा आकार द्यायचा आणि छान चिटकले गेले पाहिजेत. जर नाही चिटकले गेले तर तुम्ही थोडासा पाण्याचा हात लावू शकता. मस्त मोदक तयार झाला. छान हलक्या हाताने दाबून दाबून गोल आकार करायचा. तुम्हाला अजून एक मोदक बनवून दाखवलेला आहे. मस्त मोदक तयार झाला. याचप्रमाणे आपण सगळे मोदक बनवून घेऊया. तर आपण एकवीस मोदक बनवून घेणार आहोत. तेल गरम करायला ठेवलं मी बाजूला. आता आपण मोदक तळून घेऊया. तेल थोडंसं गरम झालं की गॅस कमी करायचा, मध्यम गॅसवरती आपल्याला हे, आणि तेल पण खूप कडकडीत नाही पाहिजे. एकदा तुम्ही पाच पाच सहा सहा मोदक तळू शकता. खूप लालसरही नाही करायचे आणि कच्चे पण नाही राहिले पाहिजे. मंद गॅसवर सारखं हलवत वरतून तेल टाकायचं थोडंसं, म्हणजे जे आपण जे मोदकला आकार दिलेला आहे वरती तो सुद्धा छान खुसखुशीत व्हायला पाहिजे. बघू शकता कलरही छान आला आणि छान आपले खुसखुशीत मोदक तयार झाले. तर याप्रमाणे आपण सगळे कमी गॅसवरती हे मोदक तळून घेऊया. तुम्हाला दाखवते मी मोदक तळलेले. मस्त आकार आला आहे आणि कलरही छान आला. तर याप्रमाणे आपण सगळे मोदक तळून घेतले. आता आपण हे सगळे मोदक तळून झाल्यानंतर आपण करंजी बनवून घेणार आहोत. आधी आपण सगळे मोदक तळून घेतले, गॅस बंद केला मी. तर करंजी तयार करून घेऊया सगळ्या जेवढ्या पाहिजे तेवढ्या. आणि तेच आपण जे खोबऱ्याचं सारण केलं आहे, जे मोदकसाठी वापरलं आहे तेच मी करंजीसाठी वापरणार आहे. तर हे मी तशीच जसं आपण मोदकला पाती लाटून घेतली त्याचप्रमाणे मी हे करंजीसाठी सुद्धा लाटून घेतलेली आहे. तुम्हाला दाखवते मी आता करंजी लाटून घेतली. आणि वाटीचा आकार वगैरे द्यायची काही गरज नाही, असं मध्ये एक बोट ठेवायचं आणि व्यवस्थित त्याच्या कडा दाबून घ्यायच्या. जर गरज वाटली तर तुम्ही थोडंसं पाण्याचा हात लावू शकता, म्हणजे व्यवस्थित चिटकल्या जाते. त्यानंतर तुम्ही जर तुमच्याकडं फिरकीचा चमचा असेल त्यांना कट करू शकता किंवा तुम्ही हातानंसुद्धा डिझाईन करू शकता. व्यवस्थित जर करंजी पॅक झाली तर ते तेलामध्ये ते सारण निघत नाही. नाहीतर काय होते, कधी कधी जर व्यवस्थित चिटकलं गेलं नाही तर ते तेलामध्ये सगळं सारण पसरलं जाते आणि ते काळपट उमटते करंजीवर. आता तेल मध्यम गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी करंजी सोडून घेतलेली आहे. मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे करंजी तळून घ्यायची. वरतून थोडंसं झाऱ्यानं तेल पण टाकायचं आहे आणि आलटून पलटून छान खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला हे करंजी तळून घ्यायची. खूप लालसर नाही करायची, थोडीशी पांढरीच ठेवायची आहे. तुम्हाला दाखवते मी. मस्त आपली करंजी फुगल्या गेली. तर आपण काढून घेऊया. याचप्रमाणे आपण सगळे करंजी तयार करून ठेवलेली आहे आधी, ती सगळी तळून घेऊया. आपले मोदक आणि करंजी तयार झाले गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी. तर प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.